तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझं घर दाखवते आज तुम्हाला. घर असावे घरासारखे, नकोत नुस नकोत नुसत्या भिंती, असं आहे ना काहीतरी. मग तिथं घर घरासारखंच असावं. तर माझं छोटंसंच घर आहे, पण मी तुम्हाला दाखवते माझं घर छोटंसं. इथं खुर्ची खुर्चीवरती माही आलं की दप्तर फेकून देते आणि सगळ्यांच्याच घरी तीच अवस्था असेल, कारण की मुलं शाळेत आहे तर तोपर्यंत घर सुंदर असतं. आई आवरून ठेवते घरी येऊस तर, आणि मुलं घरी आली शाळेतलं की इकडं तिकडं सगळं पडलेलं असतं अस्ताव्यस्ता. तर असा माझा घराचा लुक आहे बघा. पहिल्यांदा मी तोरण बनवलेलं जय भीमचं, ती स्वतःच्याच हाताने मी बनवले, मी बनवते सुद्धा. इथं सगुणा झोपली आणि सगुणाची ही आहे मम्मा. तर सगुणा झोपली तिथं खाली गादी असती सगुणाला मस्त अशी मऊ पायपुसणी मी तिलाच केली बसायला. आणि आता मी जाते घरामध्ये. तर मला असाच व्हिडिओ काढावा लागेल आणि तुम्हाला पण व्हिडिओ असाच बघावा लागेल का, तर व्हिडिओ काढणारं कुणी नाही आणि माझी मलाच व्हिडिओ काढावा लागतं. तर बघा बाहेर आ म्हणजे आत बसलं की असं दिसतं माझं घर आत बसल्याच्या नंतर. बाहेरचं दाखवू शकत नाही, कारण की बाहेर माहीनं लावलेली आहे कडी, कारण की सगुणा जाती त्यासाठी माहीनं कडी लावली बाहेरून आणि क्लासला गेली. तर इथं बघा, इथं माहीच्या दोन्ही पण बाहुल्या आहेत. माहीला बाहुल्याचा लय शौक आहे, लय म्हणजे लय. तिला बाजारात दिसले रे दिसली की तिला लय आवडतात असले टेडी बिअर, मोठं मोठं असलं तरी पण आवडतात. आम्ही एवढा मोठा काय आणखीन घेतला नाही. तर बघा आता इथं माझ्या भरण्या ती असं माझं घर आहे आणि पूर्ण भांडी बिंडी घासल्याच्या नंतर इतकं भारी वाटतं ना की सांगू शकत नाही, आनंद गगनात मावत नाही इतकं. आणि काम पण इतकं पटापटा होतं ना. बघा तुम्ही कधी पण आपलं घर जर स्वच्छ असेल ना तर काम घरातलं लयच भारी होतं आणि फास्ट होतं आणि आळससुद्धा येत नाही कुठल्या गोष्टीचा. त्यासाठी पहिलं माणसाचं घर स्वच्छ असावं लागतं, मग माणसाला आळस येत नाही. माझं तीच आहे, माझं माझ्या स्वतःचं डोकं विचारणार नाही मी आठ आठ दिवस, पण मला घर स्वच्छ लागतं आणि प्रत्येक वस्तू मला जिथल्या तिथे लागते. त्यामुळं थोडासा कालवा घरात पण असतो आमच्या, नसतो असं नाही, असं नाही असतो कालवा, कारण की ही काय करते ती फेकून देते इकडं तिकडं, मग ती मला जाऊन ठेवावं लागतं नीटनाटकं, मग पुन्हा जास्त डबल त्रास होतो. आता वाजल्यात बघा संध्याकाळच्या सव्वा सहा आणि सव्वा सहा वाजता मी व्हिडिओ काढते. तर इकडं माझं फ्रीज आहे आणि फ्रीजच्या वरतीच फोटो आहे इथं गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं. तर तर हिथं आहे माझी छान अशी मशीन, शिलाई मशीन. तर मी ह्याच्यावरती भरपूर काय शिकलेले आहे आणि बऱ्याच दिवसांची आहे, म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदरची आहे. माझं दहावीचं शिक्षण झाल्याच्यानंतर मी शिलाई काम केलेलं आणि म्हणजे क्लास केलेला गावातच आपला थोडासाच, आणि नंतरून मग ही शिलाई मशीन घेतली, तशी मला उपयोगी आली आणि हिचा भरपूर उपयोग आहे मला. आणि सगुणानं बघा काय केलं, माझ्या पूर्ण दोऱ्यांची वाट लावली मशीनच्या. आणि तिथं जाऊन काय पण नीटनाटकं ठेवा, इतका राडा करते सगुणा. माहीचंही भाषण आहे, मी लिहून दिलेलं आहे आईवरती माहीचं भाषण. तर नक्कीच माही तुम्हाला ही सुद्धा बोलून दाखवल. माही माहीचं म्हणजे पाठ झाले थोडंसं आणि थोडंसं राहिले. आणि ही बटरफ्लाय बघा आम्ही आणलं होतं एकदा असंच रस्त्याच्या कडेला म्हणजे बसलं होतं ती आणि छान वाटलं. माहीनं मोरांचं घेतलं आणि ही घेतलं होतं पाकोळ्यांचं, पण आणखीन लावायला त्याला कुठं लावावं ती समजेना. नक्कीच कमेंट करून सांगा मी ही कुठं लावते. आणि बघा इथं असं सगळं काम झालेलं आहे माझं आणि आता मला लागायचं आहे स्वयंपाकाला, तर स्वयंपाक पण करायचा आहे. आणि माहीचा पप्पा आत्ता येतील थोड्या वेळात, साडेसहा वाजलेत आता, अर्ध्या तासात येतात बघा. माही सात वाजता क्लास सुटतो. आता स्वयंपाकाची तयारी करायला लागते आणि गवारीची शेंग नीट करायची मला. गवारीची शेंग करते आता, मोडते गव्हाची शेंग नीट करते आणि भाजी बनवते, लगेचच स्वयंपाक बनवते माही येईपर्यंत. माही यायला फक्त आता अर्धा तास राहिला टाईम. होय व, ही पाल काय मरून पडली का काय घरात?
हम्म. काय?
पाल मरून पडली, हाला ना सुद्धा.
हम्म.
मेली घ्या होती, मेली पाल
हम्म. कुठं पडली पण?
मशनीवर मरूनच पडली ही मशनीवर. हो
जिवंत आहे काय?
हम्म मरून पडली. मी जिवंत ती एवढी राहते होय, एवढ्या एवढं एवढं खटपट केलं तरी. ती घ्या सगळं, ती पांढरं पिंढरं पलीकडचं, ती पलीकड पलीकड पांढरं आहे ती.
हम्म?
हे तिकडं नका टाकू. काय माहिती बाई कशानं मेले. कसे कपडे धुते. काय काय धुती आता?
हा, काय नाही.
काय धुती मग
तुला गाव
अजून
काय
बघू दाखव.
बघ.
निघला का
हा
स स्वच्छ? ती ती ग बनेलचा कलर लागल की प पप्पाच्या बनेलला त्या ह्याचा फराक फराकीचा
बघ मग. माझ्या टॉपचं वय माझ्या पण मी त्या बनेलावर पॅन्ट ठेवली.
तरी पण लागल की ती काय लागलाय की ती.
कुठं आहे?
राहू दे, ठेव तिथं, ठेव तिथं.
आ? झाली की आता.
बघा यूट्यूब फॅमिली, माही हो का कपडे धुवायला लागली, माझं काम वाचायला लागलं सगळं. हो का,
कपडे वाळाय टाकायचे.
एवढी कपडे माहीनं धुतल्यात. हो का,
मम्मी हे काढ ग.
आता वाळाय पण टाकणार आहे बघा माहीच.
इथंच टाकून ठेव घर.
तर तुमच्या सगळ्यांसाठी महत्त्वाची एक बातमी, तुम्ही जर कोबी आणत असाल आणि खात असाल तर कोबीमध्ये हो का अशा प्रकारची एक आळी असते. दोन मिनटं, हो का अशी आळी असते आणि ही आळी आहे ना लय भयंकर असते बरं का, लय घातक असते. असला कोबी कधीच खायचं नाही. दोन पैसे वाया गेलं तर जाऊ द्या, पण असला कोबी कधीच खायचा नाही. तुम्हाला दाखवते तर हो का दिसते का, कधीच खायचं नाही असलं. हो का, मी अख्खा कोबी दिलाय टाकून. हो का, हो का प्रत्येक ह्याला लाळ आहे ह्याला. हो का, प्रत्येक ह्याला हो का ही अशी लाळ असते आळीची, ही अशी. हे खायचं नाही, वाया गेलं तरी चालतंय.